नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बी फार्मसीच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचं नोटिफिकेशन्स आहे, कारण आता बी फार्मसीचे कॅप राऊंडचे ऑप्शन फॉर्म भरण्यास सुरुवात झालेली आहे आणि बऱ्याच विद्यार्थ्यांनी कॅप राऊंड वनसाठी Admission देखील केलेलं आहे. पण त्यांनी Admission तर केलेलं आहे, पण त्यांच्याकडे अजून देखील ओरिजिनल कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट नाही आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, टेन्शन घ्यायचं काही कारण नाही. तुमच्याकडे जरी त्या पावती, जर तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटीची रिसिप्ट असेल तर तुम्ही त्यावर Admission करू शकता आणि तुम्हाला 6 महिन्याच्या आत ओरिजिनल कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट हे कॉलेजेसमध्ये सबमिट करावं लागणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही 6 महिन्याच्या आत ओरिजिनल कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट हे कॉलेजमध्ये सबमिट केलं नसेल तर तुमचं Admission हे कॅन्सल होऊन इन्स्टिट्यूट लेवलला तुमचं Admission केलं जाईल. मग तुम्हाला कॉलेजेसची पूर्ण फीस ही पे करावी लागणार आहे. मग तुम्हाला कसलीही स्कॉलरशिप देखील.